नाही कोणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
येलो आणि ग्रीनला एकच भाव,
एकच भाव, एकच भाव.
काय आंदोलन काय?
आंदोलन यासाठी आहे, हा सिडको प्रकल्प गेली दहा वर्ष रखडलेला होता आणि ऐन टोकू तो खरपुडीच्या मुळावर आणला आणि शासनाला जे दर काल प- पेपरमध्ये आले पाहायला मिळाले, ओरिजिनल जे शेतकरी आहे मूळचे कष्ट करणारे आम्ही, या शेतकऱ्यांना अ, याच्यामध्ये आणि ज्या व्यापाऱ्यांनी चार वर्षापूर्वी जमीन घेतल्या त्यांच्यात अ, मोबदल्यामध्ये जमीन आसमानची अ, अंतर आहे. शेतकऱ्याच्या शेतीला चोवीस लाख रुपये हेक्टर आणि ज्या एकर चोवीस लाख रुपये एकर आणि ज्या शे- अ, व्यापाऱ्यांनी जमिनी घेतल्या होत्या चार दोन वर्षापूर्वी त्यांच्या जमिनीला एक कोटी अ, सदुसष्ट लाख रुपये भाव शासनाने जाहीर केला आणि अ, रजिस्ट्र्या केल्या. आतापर्यंत जवळजवळ सव्वीस रजिस्ट्र्या झालेल्या आहेत आणि आमचं मागणं आहे शासनाला की शासनानं दोन्ही ठिकाणी घरं बांधणार आहेत, सोसायट्या करणार राहण्याच्या, तर आमच्या शेतकऱ्यांना सर्वांना समान दर देण्यात यावा अशी आमची मागणी आहे. जर समान दर देण्यात नाही तर हा सिडको प्रकल्प पुन्हा इथून रद्द करावा अशी आमची सर्वांची मागणी आहे. याच्याबरोबर आमच्या शेतामध्ये शेततळे आहेत, विहिरी आहेत, झाडं झुडपं आहेत, गाईचे गोठे आहेत, बकऱ्याचे गोठे आहेत, गोडाऊन आहेत, शेततळे आहेत, बोर आहेत, या सर्वांचा मोबदला शासनानं आता चालू बाजार भाजा भावाप्रमाणे दिला पाहिजे पाहिजे अशी आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला आमचं निवेदन पाठवत आहोत.
येलो बेल्ट आणि बांधाला बांध बांधाला बांध जमिनीत.
ग्रीन बेल्टला हा.
सर, काय सांगता? जालना तालुक्यामध्ये खरपुडी नावाचं एक गाव आहे, जे जालन्यापासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. या खरपुडीमध्ये सिडको प्रकल्प व्हावा म्हणून शासनाने अनेक वेळा प्रयत्न केले आणि शेवटी ते सिडको प्रकल्प हा खरपुडी येथे मंजूर करण्यात आला. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की ग्रीन आणि येलो बेल्ट हे जमिनीचे दोन पार्ट तयार केलेले आहेत. तर येलो बेल्ट ज्या जमिनीला जे आहे तर एक कोटी सत्तर लाख पर एकरनी भाव दिलेला आहे आणि ग्रीन बेल्टसाठी जे आहे तर फक्त पंचवीस लाख रुपये एकरचा भाव जाहीर केलेला आहे. तर या ठिकाणी जे ओरिजिनल शेतकरी आहेत, जे कास्तकार आहेत, त्यांच्यावर हा फार मोठा अन्याय आणि जमिनीच्या किमतीमध्ये फार मोठी तफावत आहे. अशा परिस्थितीमध्ये जर पंचवीस लाख रुपये एकरनी कुठेही जमीन भेटत नाही, कुठेही जमीन भेटत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये हे शासनाने ह्या सिडकोनी पंचवीस लाखाचा दर जो काढलेला आहे तो अत्यंत चुकीचा चुकीचा दर झालेला आहे या ठिकाणी. म्हणून सर्व शेतकरी, वरील शेतकरी सर्व नाराज आहे. आणि येलो बेल्ट आणि ग्रीन बेल्ट ह्या दोन्ही जमिनी लगत जमिनी आहेत. मग येलोवाल्याला एक एक कोटी साठ लाख रुपये, सत्तर लाख रुपये एकर आणि ग्रीन बेल्टवाल्याला चोवीस लाख पंचवीस लाख रुपये एकर. तर ही जी तफावत आहे शासनाने केलेली, सिडकोनी केलेली तफावत आहे, ही अत्यंत चुकीची तफावत झालेली आहे. आणि विशेष म्हणजे लातूर जिल्ह्यातला मनुष्य या जालना जिल्ह्यात येतो आणि इथं त्या खरपुडीला जमीन घेतो. ती चार वर्षापूर्वी जमीन घेतलेली, आपण ते खरेदी खत पाहावं, चाळीस आर जमिनीला त्याला एक कोटी सदुसष्ट लाख रुपये देण्यात आलेले आहेत. तो राहणार लातूर जिल्ह्यातला आहे, तो जालना जिल्ह्यातला मनुष्य पण नाही आहे. म्हणजे अशा लोकांनी चार वर्षापूर्वी ज्या जमिनी घेतलेल्या आहेत त्या व्यापारी लोकांना त्यांनी स- संगनमत करून ह्या जमिनी ह्या जास्त भावाने कसा त्यांना मावेजा मिळेल आणि त्यांची नंबर एकमध्ये जमीन क पैसे कसे होतील यांनी त्यांचा त्या प्रयत्न केलेला आहे आणि मावेजा त्यांनी त्यांचा वाढवून घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची <coughs> गोष्ट अशी आहे की ही जी जमीन आहे, ह्या व्यापाऱ्यांनी जमीन ज्या घेतलेली आहे ती त्या जमिनीलगतच या शेतकऱ्याच्या सगळ्या जमिनी आहेत आणि मग अशी इतकी तफावत कशामुळे ह्या जमिनीला दिली?
मग आता प्रमुख मागणी काय तुमची आणि ग्रीन बेल्ट, येलो बेल्ट ही संकल्पना नेमकी काय?
ग्रीन बेल्ट ग्रीन बेल्ट आणि येलो बेल्ट, येलो बेल्ट म्हणजे रेसिडेन्शियल डिक्लेअर असतो आणि ग्रीन बेल्ट म्हणजे हा शेतकऱ्यासाठी डिक्लेअर केलेला असतो. तर प्रश्न असा आहे की ग्रीन बेल्ट आणि येलो बेल्ट ह्या जमिनी लगत आहेत, मग जमीन ग्रीन बेल्ट घेऊन सुद्धा ते तुम्ही घरच बांधणार आणि येलो बेल्टमध्ये सुद्धा तुम्ही घरच बांधणार, मग अशी तफावत कशामुळं? हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे.
येलो आणि ग्रीन बेल्ट मध्ये जे शेतकरी आहेत त्याची जी संख्या आहे का तुझा?
म्हणून
रद्द करा, रद्द करा. CIDCO प्रकल्प रद्द करा. येलो ग्रीन एकच भाव, एकच भाव, एकच भाव. येलो ग्रीन एकच भाव, एकच भाव, एकच भाव, एकच भाव. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. CIDCO प्रशासन हाय हाय, CIDCO प्रशासन हाय हाय.
हाय हाय हाय, हाय हाय.
एकच भाव, एकच भाव, येलो ग्रीन एकच भाव, एकच भाव, एकच भाव, येलो ग्रीन एकच.
रद्द करा,
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जमिनीला कवडी मोल भाव देणाऱ्या सरकारचा निषेध असो. शेतकऱ्याच्या जमिनीला कवडी मोल भाव देणाऱ्या शेतक सरकारचा निषेध असो. शेतकऱ्याच्या जमिनीला कवडी मोल भाव देणाऱ्या.